निलेश साहेब बाहेरून तुम्हाला एका राजकीय नेत्यासारखे कपडे घालत असले तरी, जॅकेट आणि सगळ्या गोष्टी, पण हा माणूस राजकारणी नाही, त्याला राजकारण येत नाही. मनाचा राजा ज्याला म्हणतो ना त्याला निलेश राणे म्हणतात. म्हणजे कपट कारस्थान असो, राजकारण असो, ह्याच्यावर एक दुसऱ्यावर हिशोब चुकते करणे असो, हे त्यांना जमत नाही. त्यांना राजकीय कोणीही राजकारणी कोणीही समजू नये. फार सरळ स्वच्छ मनाचा माणूस, मनापासून मित्र मैत्री आणि मनापासून प्रेम करणारा म्हणून माणूस म्हणजे निलेश राणे. आणि म्हणूनच मला असं वाटतं त्यांना या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये कदाचित जास्त त्रास झालेला आहे. कारण अन्य राजकारणी लोकांसारखं त्यांना कपट कारस्थान जमत नाही, जे मनात आहे तेच ओठावर असतं आणि कुठेही अगर चुकीचं काही घडलं तर लगेच ते बोलून मोकळे होतात. आणि ह्या काही गुणांमुळे त्यांचं नुकसानही झालेलं आहे.